रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जीवन जगत असताना आपले काही इच्छा असतात, काही ध्येय असतात, काही आकांक्षा असतात. काही इच्छा, काही ध्येय आपले पूर्ण होतात तर काही मात्र अपूर्ण राहतात. तर आज एक इच्छा आपल्याला आपली पूर्ण करून घ्यायची आहे. मग ती इच्छा कसलीही असो, कोणत्याही प्रकारची असो. एखाद्याचं लग्न होत नसेल ती इच्छा असते, एखाद्याला मूलबाळ होत नसेल ती सुद्धा इच्छा असते, किंवा आपल्याकडे आर्थिक चणचण आहे म्हणजे आपल्याकडे पुरेसं धन नाही त्याबद्दल इच्छा असो, नाही का, किंवा एखाद्याला परीक्षेमध्ये खूप वेळा प्रयत्न करूनही अपयश येत असेल तीही सुद्धा आपली इच्छा असते की मला या या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळाले पाहिजे. तर अशा अनेक इच्छा असतात. किंवा नोकरीविषयी असो, कुणाला जॉब लागत नसेल ती इच्छा असेल, तर तुमची कुठलीही इच्छा असो, ही इच्छा, एक इच्छा आपल्याला आज पूर्ण करून घ्यायची आहे. त्यासाठी मी आपल्याला उपाय सांगणार आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गुरुवारच्या दिवशी रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी आपल्याला ही इच्छा बोलून दाखवायची आहे. पण त्यासाठी काही नियम आहेत, तर ते नियम मी आपल्याला सांगते. कोणत्याही गुरुवारी रात्री 11 वाजून 11 मिनिटाला आपल्याला हा उपाय म्हणजे ही थोडीशी सेवा आहे, ही आपल्याला करायची आहे. तर 10 वाजताच, गुरुवारी रात्री 10 वाजता आपण शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत म्हणजे काय, स्नान वगैरे करायचं आहे आणि देवासमोर बसून आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. मंत्र असा आहे, हरिओम तत्सत श्री गुरुदेव दत्त, हरिओम तत्सत श्री गुरुदेव दत्त, हरिओम तत्सत श्री गुरुदेव दत्त. या मंत्राचा आपल्याला कमीत कमी 1100 जप आपला झाला पाहिजे आणि आपल्याकडे 1 तास आहे, नाही का. 10 ते 11, 11 वाजून 10 मिनिटापर्यंत आपल्याला हा जप करायचा आहे. आणि जप पूर्ण झाल्यानंतर अगोदर धूप दीप वगैरे सगळं काही लावायचं आहे. धूप लावूनच हा आपल्याला जप करायचा आहे, कारण आपण कुठलीही क्रिया करतो नाही का, कुठलीही पूजा जर करत असलो तर ती दिव्याच्या साक्षीनेच करतो, म्हणून दिवा लावायचा आहे. आणि अगोदरच जप करण्याच्या अगोदर धूप वगैरे लावायचा आहे. त्यानंतर जप झाल्यानंतर 11 वाजून 10 मिनिटाला हात जोडून भगवंतासमोर आपली ती इच्छा प्रगट करायची आहे. आणि बरोबर 11 वाजून 11 मिनिटं झाल्यानंतर तुमची ती इच्छा बोलून झाली पाहिजे. बस एवढा छोटासा उपाय आहे. आणि तुम्ही म्हणाल एकाच गुरुवारी पूर्ण होईल का? तर नाही सांगता येणार. एकाच गुरुवारी पूर्ण होऊ शकणार नाही, कारण आपण जी इच्छा आपली व्यक्त करणार आहोत नाही का, ती कुठल्या प्रकारची आहे त्यावर सुद्धा डिपेंड आहे. आणि जी आपण सेवा करतो आहोत जपाची नाही का, ती किती एकाग्र भावनेने झालेली आहे त्यावर सुद्धा डिपेंड असतं काय की आपली इच्छा केव्हा पूर्ण होईल. म्हणून अगदी एकाग्र मनाने एकाग्र भावनेने तुम्ही जर ही सेवा केली तर अगदी 5 गुरुवार तुम्हाला असा प्रयत्न करायचा आहे आणि 5 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. हा माझा स्वतःचाही आणि अनेक जणांचा अनुभव आहे. म्हणून ही सेवा नक्की करा आणि आपली एक इच्छा जी महत्त्वाची आहे जीवनामध्ये ती पूर्ण करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.